आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
नांदुरा पोलिसांची मोठी कामगिरी, नाकाबंदी करीत दोन क्विंटल गोमांस केले जप्त, तीन आरोपी अटकेत, चार लक्ष बासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. नांदुरा पोलिसांना एका बोलेरो पिकअप वाहनातून गोमांसाची अवैधरित्या वाहतूक होत असल्यास मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलिसांनी जळगाव जामोद रोडवरील वसाहत समोर नाकाबंदी करून एका बोलेरो पिकअपची झाडझडती घेतली असता त्यामध्ये अंदाजे दोनशे किलोग्रॅम वजनाचे गोवंशीय जनावरांच्या अवयवाचे मांसाचे तुकडे मिळून आले. ही घटना आज पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी दीड ते अडीच वाजेदरम्यान घडली. या प्रकरणी तीन आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्या ताब्यातून एकूण चार लाख बासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सविस्तर वृत्तांत असे की सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण लिंगाडे यांनी नांदुरा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की पोलिसांना गोमांसाची बेकायदेशीररित्या वाहतूक होत असल्याच्या मिळालेल्या गुप्त खबरेवरून पोलीस वसाहत समोर नाकाबंदी करून एक बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच झिरो चार जी आर पंचवीस पंचवीस ची तपासणी केली असता त्यात दोन क्विंटल वजनाची गोवंशीय जनावरांच्या अवयवाचे मांसाचे तुकडे आढळून आले. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विष्णू दळवी यांना पाचारण करून त्यांच्या समक्ष पंचनामा करीत मिळून आलेल्या मांसापैकी काही मांसाचे नमुने सी ए परीक्षणाकरिता काढण्यात आले असून आरोपींच्या ताब्यातून वाहनासह इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी शेख साबीर शेख सुपडू वय छत्तीस वर्ष राहणार मोताळा, शेख शकील शेख तस्लीम वय सत्तावीस वर्ष राहणार बाजारपुरा जळगाव जामोद, शेख शरीफ वय त्रेपन्न वर्ष राहणार कुरेशी मोहल्ला जळगाव जामोद या तिन्ही आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे पंचवीस तीन कॉमा पाच सह कलम महाराष्ट्र पाणी प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवच्या कलम पाच क नऊ अ नऊ ब अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक फौजदार मुर- मुरलीधर वानखडे हे माननीय ठाणेदार विलास पाटील यांच्या निदर्शनात करीत आहेत. बघत रहा Lekhani Shashtra news. जय हिंद.